जय शिवराय मित्रांनो, आज वातावरणाचा स्थानिक लेवलला बार फरस बराचसा फरक पडणार आहे. डब्ल्यूचे वातावरण महाराष्ट्रात सरक सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे. मनमाडकडील पूर्वेकडील भागांना आज नांदगाव परिसरासह झोडपून काढण्याची शक्यता आहे. नांदगाव, सकोरी परिसर, अमोर्दे परिसर, आवाडी परिसर, रोहिणी परिसर ते वाकळा परिसर मार्गे हा पाऊस कन्नड, सिल्लोडकडे देखील ध सरकणार आहे. कन्नडमध्ये स्थानिक वातावरणासारखं वातावरण दुपारीच पाहायला मिळेल. तिथे पावसाची शक्यता आहे, सर्वदूर नाही. तिथे लेह, जटवा, तळणी, वाकाड ह्या परिसरात देखील पाऊस होईल. सिल्लोडचा भाग देखील घेईल. भोकरदनमध्ये सुद्धा आज पावसाची रेलचेल आहे. जाफराबाद परिसर देखील घेण्याच्या मार्गावरती आहे. जालन्याच्या पश्चिमेकडील वडाळा परिसर, म्हसळा परिसर, अकोला जो काही जालन्याच्या पश्चिमेकडील भाग आहे इथे देखील वातावरण सक्रिय होणार आहे. हीच कंडिशन छत्रपती संभाजीनगरनंतर अहिल्यादेवीनगर परिसराच्या केलवड, राहता, सिन्नर परिसर देखील घेणार आहे. काही ठिकाणी हे वातावरण असेल, सर्वदूर पावसाची नोंद होणार नाही आहे. वातावरण धाराशिव ते लातूर पट्ट्यामध्येही काही ठिकाणी ढगांची गर्दी करत आहे. ढगांच्या गर्दीमुळे वातावरण हे स्थानिक लेवलचं असेल. इकड्या भागांमध्ये दक्षिणी वातावरणाचा परिणाम असणार आहे. इथे डब्ल्यू डीचा पाऊस नाही. श्रीरामपाल, निलंगा, उमरगा तर उदगीर परिसरात देखील स्थानिक वातावरणाची भीती व्यक्त होत आहे. नांदेड जिल्ह्याच्या दक्षिणेकडील भागात आजचा पाऊस सक्रिय असेल. अकोल्यामध्येही काही मोजक्या भागांना पावसाचा प्रादुर्भाव असेल. सर्वदूर पावसाची नोंद नसल्यामुळे ब बराचसा शेतकरी संभ्रमात राहील. पण आपल्याला जे काही नियोजन करायला सांगितलं आहे, पश्चिमेकडनं आभाळ निघाल्यास या सर्व भागातल्या शेतकऱ्यांनी नियोजन करायचं आहे. अमरावती, नागपूरमध्ये मोजक्या ठिकाणी, नागपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी उत्तरेकडील भागांना वातावरण बनणार आहे. तसेच सावनेर, रामटेक परिसरात, पावसिनी परिस पारशिवनी परिसरात देखील वातावरण बनणार आहे. तुमसार, भंडारा परिसरात देखील वातावरणाची रेलचेल पाहायला मिळणार आहे. उत्तरेकडनं येणारा डब्ल्यू ह्या भागांना सतर्क राहण्याची शक्यता देतो आहे. वाशिम जिल्ह्याच्याही पुसद, हिंगोलीच्या काही मोजक्या भागांमध्ये, वसमत उत्तर साईड तुरळक ठिकाणी, तर कळमनुरी जिल्ह्यात तालुक्यातही काही ठिकाणी एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता जाणवते आहे. मात्र सर्वाधिक जास्त परिणाम जो बनणार आहे तो छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांना. चाळीसगाव देखील वातावरणाच्या रडारवरती येतोय. कन्नड देखील गर्जनेसह पाऊस होणार आहे. टाकळी, लोणी, झरी, राहुली, देवगाव परिसर ह्या भागांची नावं आहेत. सिल्लोडमध्ये आणि भोकरदनमध्ये काही ठिकाणी विजांचा कडकडाट पाहायला मिळेल. देऊळगावराजा, खामगाव, चिखली देखील पावसाच्या रडारवरती आहे. त्यानंतर सोलापूर मात्र वातावरण खराब दिसेल. वातावरणाची भीती जास्त प्रमाणात या भागांमध्ये नाही आहे. त्याचबरोबर आजचं हे वातावरण अशाच प्रकारे संध्याकाळच्या वेळेला काही भागांना परेशान करणार आहे. तर त्या भागांची नाव बघूयात आपण. आज छत्रपती संभाजीनगरचे आपण नाव पूर्ण केले. अकोल्यामध्ये काही भागांमध्ये, खामगावमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी ही वातावरणाची कंडिशन आहे. उत्तरेकडील वाशिम भाग हा देखील पावसाच्या रडारवरती येईल. पुण्यामध्ये तुरळक ठिकाणी, नाशिकमध्ये इगतपुरीच्या काही भागांना, अकोले परिसरात काही भागांना हा पाऊस राहील. वारे मात्र जोराने वाहतील. धुळ्याचा दक्षिणेकडील भाग देखील तो वातावरणाच्या रडारवरती येणार आहे. भुसावळ दक्षिण भाग, बुऱ्हाणपूर परिसर एम पीमध्ये काही ठिकाणी गारपिटीचा रडार बनणार आहे. वारे मात्र त्याच पद्धतीनं दुपारनंतरही जोरदार वाहणार आहेत. तर हा होता आजचा आढावा.